काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. जात मी होते पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला. जात मी होते पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला. गर्दी झाली भारी दर्शनाची सारी, आता दर्शन घ्यायचं, आता दर्शन घ्यायचं माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. आषाढी कार्तिक भक्तजन येती, चंद्रभागे काठी अभंग गाती. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे काठी अभंग गाती. अभंग गाती भजन करती, अभंग गाती भजन करती. सोहळा पाहायचं, सोहळा पाहायचं माझ्या पंढरी रायाचं. सोहळा पाहायचं माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. एका जनार्दनी भक्ताची दाटी, सोहळा भरला चंद्रभागे काठी. एका जनार्दनी भक्ताची दाटी, सोहळा भरला चंद्रभागे काठी.
भाविक आले भक्तजन जमले, भाविक आले भक्त जमले, दर्शन घ्यायचं दर्शन घ्यायचं माझ्या पंढरी रायाचं, दर्शन घ्यायचं माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं, कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं, कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. जात होते मी पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला, जात होते मी पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला. गर्दी झाली भारी दर्शनाची, गर्दी झाली भारी दर्शनाची, आता दर्शन घ्यायचं आता दर्शन घ्यायचं माझ्या पंढरी रायाचं, आता दर्शन घ्यायचं माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं, काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाचं, कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं, कौतुक देवाचं माझ्या पंढरी रायाचं. धन्यवाद.